मित्रांनो, Bigg Boss मराठीच्या घरामध्ये जसे अरबाज आता कॅप्टन बनले आहे, त्याचबरोबर आता अंकिता यांनी हे ठरवलेलं आहे की ती निकीला कॅप्टन बनू देणार नाही आणि त्याचबरोबर अंकितासुद्धा आता आपला गेम चांगला करणार. कारण इथे गोष्ट येत आहे की कोण कसं खेळत आहे आणि यावरनं अंकिता, अभिजित आणि बाकी लोकांमधनं ही चर्चा होत आहे की ज्या प्रकारे योगितासोबत निकी खेळली आहे ते अमान्य होतं. म्हणजे गेम एका जागेवर आहे पण ज्या प्रकारे निकी खेळते ते खूपच अनफेअर आहे आणि ती जर कॅप्टन बनली तर घरात सत्यानाश होणार आणि हे गोष्ट अंकिताला आता कळून चुकली आहे आणि त्यामुळे अंकिता इथे सगळ्यांना सांगत आहे की या मुलीला मी घरामध्ये कॅप्टन बनताना बघूच शकत नाही आणि त्यामुळे अंकितासुद्धा आता स्वतःचा गेम स्ट्रॉंग करतील आणि स्वतःला बदलतील अशा ते इथे बोलत आहे. आणि त्याचबरोबर इथे अभिजितसुद्धा त्यांना सांगत आहे की जर तुला तिला कॅप्टन नाही बघायचं आहे तर तुला खूप काही स्वतःमध्ये बदल घडवावे लागणार आणि गेममध्ये सुद्धा बरेचसे चेंजेस करावे लागणार. तर आता इथे अंकिता काय काय स्वतःमध्ये गेमसाठी चेंजेस करतील हे तर आपण बघणारच आहोत, पण त्यासोबत अख्खी टीम काय नवीन एफर्ट्स टाकतील हे सुद्धा आपल्याला बघायचंच आहे. कारण आपल्याला वाटतं की निकी जर आपल्याला नको आहे गेममध्ये तर त्यासाठी या टीमनी काय त्याबद्दल प्रयत्न केले आहे हे सुद्धा बघण्यासारखंच असणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला अशाच सगळ्या अपडेट्स पाहिजे असतील तर तुम्ही आमच्या चॅनलशी जुळून राहा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळू द्या.